नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी मास्टर ब्लास्टर Sachin तेंडुलकरची आहे. आपल्या सगळ्यांच्याच मनात असलेल्या क्रिकेटच्या देवाचा आज वाढदिवस आहे. मास्टर ब्लास्टर Sachin तेंडुलकरचा वाढदिवस साजरा करण्यासाठी स्टार स्पोर्ट्सनं हा खास दिवस Sachin आणि त्याच्या चाहत्यांसाठी स्पेशल बनवलाय. 2003च्या वर्ल्ड कपमधील Sachin तेंडुलकरची पाकिस्तान विरुद्धची क्लासिक इनिंग सकाळी 11 वाजता पाहता येणार आहे. तर Sachin स्पीकर हा हर्षा भोगले यांनी घेतलेला इंटरव्ह्यू संध्याकाळी 6:30 वाजता टेलिकास्ट केला जाणार आहे. तर सचिननं ओपनर म्हणून न्यूझीलंड विरुद्ध पहिल्यांदा बॅटिंग केली होती. त्या मॅचमध्ये सचिननं 49 बॉलमध्ये 82 रन्स केले होते. सचिनची ती इनिंग संध्याकाळी 7 वाजता दाखवली जाणार आहे.
Wished well for me for so many years. And they encouraged me. They prayed for me. And what did they pray for? That Sachin shouldn't get out. Sachin should be at the crease. But today, my wish for them is also that they should also not get out. They should also stay inside the crease. And inside the crease means staying at home, staying safe and healthy. And that is my wish. If you are healthy and safe, I'll be more than happy.
हे सगळे कार्यक्रम तुम्ही पाहू शकता या शनिवारी संध्याकाळी 7 वाजता आणि रात्री 9 वाजता स्टार स्पोर्ट्सवर मास्टर ब्लास्टर Sachin निमित्त. बघूया पुढची बातमी. बातम्या आहेत 3 शहरातल्या मोठ्या बातम्या. मुंबईमध्ये आता प्रतिबंधित क्षेत्रांच्या संख्येमध्ये झपाट्यानं वाढ होते. दुसरीकडे पुण्यामध्ये गेल्या 24 तासांमध्ये कोरोनाचे नवे 104 रुग्ण सापडले. तर नागपुरात गेल्या 24 दिवसांमध्ये कोरोनाचे नवे 80 रुग्ण सापडल्यानं नागपूरमध्ये कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता आता नवा हॉटस्पॉट बनतोय की का अशी परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे. मुंबईतले आपण बघतोय प्रतिबंधित क्षेत्रांच्या संख्येमध्ये झपाट्यानं वाढ होते, कारण मुंबईमध्ये प्रतिबंधित क्षेत्र आता 1000च्या वर गेलेले आहेत. त्यामुळे मुंबईतला धोका आता वाढताना दिसतोय. मुंबईतील प्रतिबंधित क्षेत्रांची संख्या 930 वर गेलेली आहे. आपण बघितलं तर प्रभादेवी, वरळी इकडचा धोका कमी होत असतानाच आता नवीन हॉटस्पॉट तयार व्हायला लागलेले आहेत. वडाळा असेल, कुर्ला असेल या भागांमध्ये मोठ्या संख्येनं रुग्ण आढळायला लागले, त्यामुळे भीती आता वाढायला लागलेली आहे. तर पुण्यामध्ये एका दिवसामध्ये 104 नवे रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे पुण्यात सुद्धा रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढताना दिसतेय.
तर पुण्यामध्ये दिवसभरामध्ये 4 कोरोना बाधितांचा मृत्यू झालेला आहे. पुण्यातली संख्या आपण बघितलं, नायडू रुग्णालयामध्ये एकूण 667 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. ससून रुग्णालयामध्ये 25 जणांच्यावर उपचार सुरू आहेत, तर इतर रुग्णांवर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता पुण्यातला धोका सुद्धा वाढताना दिसतोय.